नाशिक शिक्षक मतदारसंघासह राज्यातील विधान परिषद निवडणूक अनिश्चित काळासाठी स्थगित. टीडीएफचे निशांत रंधे यांनी शिरपुरात दिली माहिती. 14 मे 2024 रोजी दुपारी 5 वाजच्या सुमारास टीडीएफचे राज्य कार्यकारिणी सदस्य आणि नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवार निशांत रंधे यांनी विधान परिषदेच्या राज्यातील शिक्षक व पदवीधर मतदारसंघाची जाहीर झालेली निवडणूक अनिश्चित काळासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार स्थगित करण्यात आल्याची माहिती शिरपूर शहरातील किसान विद्या प्रसारक संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालयात दिली आहे. निवडणूक आयोगाने नाशिक, कोकण आणि मुंबई विभागीय शिक्षक व पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली होती. त्याची प्रक्रिया देखील सुरू झाली होती. मात्र सध्या शाळांना उन्हाळी सुट्ट्या आहेत. मतदार असणारे शिक्षक हे बाहेरगावी गेले आहेत. त्याचा परिणाम निवडणुकीवर होण्याची शक्यता असते, कारण त्यामुळे ते मतदान करू शकणार नाहीत. त्यांचा नैसर्गिक हक्क बजावण्यापासून ते वंचित ठरू शकतात. त्यामुळे सदर निवडणूक पुढे ढकलण्यात यावी यासाठी निवडणूक आयोगाकडे याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर विचार करून ही निवडणूक तुर्तास स्थगित करून ती पुढे ढकलण्यात आली आहे. याबाबत निवडणूक आयोगाच्या निर्णयाची प्रत 14 मे 2024 रोजी प्राप्त झाल्याची माहिती निशांत रंधे यांनी दिली आहे. या निर्णयाचे त्यांनी स्वागत केले आहे. सुट्टीनंतर निवडणूक घेतली जाईल. शिक्षकांनी या निवडणुकीच्या प्रक्रियेत भाग घेऊन मतदानाचा हक्क बजवावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. शिक्षक निवडणुकीसाठी निशांत रंधे हे देखील इच्छुक आहेत.
होऊ घातलेल्या नाशिक आणि कोकण पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आफ्टर व्हॅकेशन म्हणजे सुट्टीनंतर ती या ठिकाणी घेण्यात यावी असा आदेश निर्वाचन आयोगाने आपल्याला पाठवलेला आहे. त्या अनुषंगाने संघटनेच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून आपले शिक्षक या सुट्टीच्या कालावधीत मतदानापासून वंचित राहतात, त्याचा आपल्या मतदानावर परिणाम होऊ नये म्हणून आपण एक अपील दाखल केलेली होती. त्या अपिलाच्या आधारावर आपल्याला न्याय मिळालेला आहे आणि इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून इलेक्शन जे आहे आपलं कोकण पदवीधर आणि नाशिक पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलण्यात आलेली आहे असा अध्यादेश आणि असं पत्रसुद्धा आयोगाने आज आपल्याला पाठवलेलं आहे. म्हणून मी आयोगाचं या प्रसंगी आपलं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेल, कारण आपल्या शिक्षकांवर जो काही मतदानाचा वंचित राहण्याचा बोजा पडणार होता तो या माध्यमातून सुटलेला आहे. आणि त्यातल्या त्यात ही धावपळीची निवडणूक असल्याकारणाने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला जो काही या आयोगाने निर्णय घेऊन जो काही निर्णय घेतला तो निश्चितच आपल्या या मतदारांसाठी उपयोगाचा असेल असं मला वाटतं. म्हणून मी पुनश्च आपलं सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मतदारांनाही सांगेल की आपण याचा फायदा घेऊन जास्तीत जास्त संख्येने आपल्या या शिक्षक मतदारसंघामध्ये मतदान करावं अशी आपल्याला या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.